पैलवान यांनी पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे. अरुण थोरात भाऊ आणि भीमराव थोरात बापू यांनी पंच म्हणून मैदानात यायचं आहे.
हा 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 हलगे थोरात कणका मारा, हलगी पट्टू आता विश्रांती घ्या. या गावचे सन्मान्य उपसरपंच सचिन दादा शिरीष कुमार थोरात यांच्या वतीने सूचना आहे, मैदान अवघ्या अर्ध्या पाऊण तासात संपणार आहे. हाजीर ते वजीर आल्या हाताने मागे जावं लागणार कुस्ती राहिली तर. बापू बरोबर का? राघोबा देवाचं यात्रेचं मैदान आहे. सरपंच सौभाग्यवती मनीषा माने, उपसरपंच सचिन दादा थोरात, सदस्य राहुल पाटील, बाजीराव थोरात, राजाराम थोरात, सुनील कुंभार, प्रशांत शिंदे, योगेश शेट्टे, शहाजी थोरात, सौभाग्यवती संगीता जाधव, शिवाजी पोळ, पंकज माने आणि सन्मान्य सौभाग्यवती जयश्रीताई शिंदे. सर्व सदस्यांच्या वतीनं उपस्थित सर्वांचं स्वागत आहे. कुस्ती अरे बापरे, छडेटांग छडेटांग छडेटांग. हो, बाहेरची लावले शुभम पाटील हात वरती कर. मल्लविद्या कुस्ती केंद्र.
आबासाहेब तुकाराम थोरात सर यांनी सुद्धा मैदानामध्ये.
हा तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये नवनाथ कदम हात वरती कर. नवनाथ कदम, त्याला टाळे वाजवा ना टाळे. आपल्या गावचं पोरग आहे, अविनाश बापूंचा पठ्ठा. 12 नंबर कुस्ती लागते. गौरव यादव एक ब्लॅक टायगर आखाड्यावरती आला. दोन्ही पायाला निकॅप लावलेला, गाव त्याचं काल. पहलवान शरद यादव यांचा चिरंजीव आणि शिवराज लोहार रेठरे बुद्रुकचा सागर सावंत यांचा पठ्ठा. आणि पाहुण्यात पहलवान मानसिंग थोरात आलेत का? माजी सरपंच पहलवान मानसिंग थोरात, माजी सरपंच सिद्धिविनायक ट्रेडर स्वप्नील माने आलेत का? वरदराज ट्रेडिंग सुरज चव्हाण आलेले नाहीत. भाऊ कुस्ती लावून घ्या.
जागळे.
भीमराव शंकर थोरात आणि अरुण अण्णा थोरात यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाणार. टाचणी पडली तर अवलोध होईल मिळव शांतता. सागर झेंडे, प्रवीण सुभाषचंद्रांना बसू दे की मैदानात 5-6 कुस्त्या शिवाजी भाऊ आहेत आता फौजी साहेब. आणि मला सुद्धा पुकाराचं राहून गेलं, पण सुप्रसिद्ध पहलवान सुभाष अण्णा थोरात यांच्या वतीने 100 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. जुन्या काळातील पहलवान सुभाष अण्णा थोरात. मैदानासाठी सुधीर जाधव हो बघा, स्वर्गीय अभिजित दादा कदम कुस्ती संकुलाला सराव करणारा डबल उपा महाराष्ट्र केसरी मोहन माळे आणि निलेश वायदंडे सरांचा पट्टा. गाव त्याचं कडेगाव तालुक्यात हिंगणगाव. सुधीर जाधव त्याचं नाव आहे. आखाड्यावरती आलेला आहे. आणि सरपंच ओंडोशीचे आणि इंद्रजित हनबर.
आमचे मित्र युवा नेते इंद्रजित हनबर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
अगदी बरोबर. Welcome welcome welcome. आणि आला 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 आला. हो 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 हो. शाबास आहे. हलगीवाल्याची पण एक शेवटाव कुस्ती लावायची, कसं होतंय बघूया. अहो आपल्या कालावड्याची पोर आहेत, कालावड्याची. काय करायचं, बिअर बार पेट्रोल पंप देशी विदेशीचं लायसन. हलगी गुमक कैचाळ बापू संध्याकाळी नोटी मोजताना का येतोया? भांडवल काय तर हलगी गुमक आणि कैचाळ. डेपोटी आता हलगी आणि तो माईक पूर्ण बंद ठेवायचा, नुसत्या कुस्त्याच बघायच्या. 5 कुस्त्या राहिल्या तर मोठ्या. सिकंदर शेख आल्याची नोंद द्या. अजित पाटील सावे आल्याची नोंद द्या. विकी आलाय का विकी थोरात? बाळा आलेल्याची नोंद द्या. अरे खरं 5 नंबरचा पैलवान वैभव पोळ. जरा वैभव हात वरती कर. हा अण्णासो गावडे पोळ यांचा चिरंजीव का कुस्तीतला जादूगर आहे, जादूगर. जरा वैभव हात वरती कर. सर्वांनी टाळी तरी वाजवा ना, टाळी वाजवून कौतुक करा. आणि आला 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 सिकंदर शेख 2च मिनिटात आखाड्यावरती येणार आहे. बाकी काम संपले, लोक बसा. वैभव सिकंदरची एंट्री म्हणजे मग बाळा कुस्ती लावूया. जरा गेट वर लोक आणि बापू सिकंदर आल्यावर मोजकी लोक आत येणार. बिनकामाचा बाजार सगळा तिथनं बाजूला करा. आणि इकडं संदीप पाटील विजय झाला. संदीप पाटील काल्याचा. संदीप हात वरती कर. आणि सिकंदर शेख.
वाट द्या वाट, कुणी सुद्धा गोंधळ गर्दी करू नका. सचिन दादा शिरीष कुमार थोरात समोर चला स्वागताला. कोणी गर्दी करू नका. पहलवान मैदानावरती येणारा, तिकडे कुणीही जाऊ नका. आणि काम संपलेली पंचमंडळी आता बसा. पुकार दिला भारत पवार, रणजित राजमाने, जगन्नाथ पावणे, सूरज मोहिते, रणजित मंडले, रोहित शिंगाडे. आयुराज चव्हाण आपला आलाय का? सदर मैदान कुस्ती हे जीवनचे अधिकृत युट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती मान्य पहलवान सुराज पाटील, अध्यक्ष कुस्ती हे जीवन कराड यांच्या वतीने लाईव्ह चालू आहे.
हॅलो, जरा गर्दी कमी करायची आहे, गर्दी.
हा, गर्दी कमी करा. सिकंदर येतो सिकंदर. एका सिकंदरनं जग जिंकलं होतं, पण ह्या सिकंदरनं कुस्ती शौकीनांची हृदय जिंकलेले आहेत. आला आला आला. चित्रपटातला हिरोला लाजवील असा देखना पैलवान. अरे वा, गार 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 गार. हो, टाळीच्या गजरात स्वागत करा. हो हो, सत्यजित अविनाश बापा आहेत का? डेपुटी सचिन दादा सिकंदर. बघा, महाराष्ट्रात नव्हे नव्हे, अखंड भारत देशात आपल्या महाराष्ट्राची, सोलापूर जिल्ह्याची आणि गंगावेस तालमीची ख्याती करणारा भारत मातेच्या कुस्ती कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा आणि मानाचा तुरा. बापू, तुम्ही पैलवान घरात तयार केलाय, पण सिकंदरनं अशक्य ते शक्य करून दावले. चसापट्टी प्रीतपाल फगवाडा, भूपेंद्र राजनाळा, प्रिन्स कोमी कोमी, गौरव मच्छीवाला, भारतातल्या सर्व टॉपच्या पैलवानाला चारे मुंड्या चित्त मारणारा महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख. हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. आखाड्यावरती उपस्थित आज नंबर 1 ला लागणार आहे सिकंदर शेख, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पहलवान रशीद शेख यांचा चिरंजीव आणि पहलवान हुसेन शेख यांचा बंधू. हो खान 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 हा हो सिकंदर शेख. काय हो, काय करायची 100 पोरण गावामोर असून थोटा नसून खोळंबा, पायलीची 15. हवा असलं एक असावं, एक गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं नाव करतंय. आज TRPच्या बाबतीत हिंदी चित्रपटातल्या हिरोना सुद्धा मागे टाकले. आनंदराव पाटील बरोबर का? तरीच जन्मा यावे दास विठ्ठलाचे व्हावे. अशी किती जन्माला आली किती मेली नोंद नाही. आबा बोला. विखे थोरात आलेल्याची नोंद द्या. 5 नंबर कुस्ती लागत्या. 5 नंबर वैभव आणि करण पाटील. लक्ष्मीबाई मल्लाप्पा सुतार यांच्या स्मरणात संतोष मल्लाप्पा सुतार आलेत का आबा? हो,
मल्लाप्पा सुतार आलेत, मल्लाप्पा सुतार.